नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशा जॉर्जेटमध्ये फ्लावर प्रिंटची साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असा पॅचेटचा फॅन्सी बॉर्डरचा टाय अँड डाय असा ब्लाऊज पीस देण्यात आला आहे. खूप सुंदर असा युनिक पद्धतीने तयार झालेली ही फ्लावरिंग डिझाईनची खूप सुंदर आकर्षित करणारी sadi खास तुमच्यासाठी. जॉर्जेट sadi म्हटलं की सर्व स्त्रियांना हलकी फुलकी वजनाची sadi, अगदी चापून चुपून नेसता येणारी व ती डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकतात अशी ही sadi असते. हो, ही sadi त्याच प्रमाणे असते. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर मऊ मुलायम पोत व कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती देण्यात आला आहे. छोटी अशी बॉर्डरलेस सुद्धा या साडीला लावण्यात आली आहे. आकर्षक फ्लावरिंगमध्ये प्रिंट अतिशय सुंदर असं उठावदार कलर ऑप्शन्स तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकतात अतिसुंदर ही sadi आहे. तुम्ही लग्नच नव्हे तर अगदी शुभप्रसंगी कोणत्याही घरच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये अगदी लवकर नेसून तयार होऊ शकतात. रोज दैनंदिन जीवनात सुद्धा तुम्ही अशा कलरफुल साड्या यूज करू शकतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन साडींचे कलेक्शन तुम्ही रोजच पाहू शकाल.